तुमचं आरोग्य आमचं ध्येय. राजेंद्र भोसले यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, आज आपण एका अद्भुत समुद्री अन्नाच्या चमत्कारिक फायद्यांबद्दल बोलणार आहोत. होय, खेकडा याबद्दल. खेकडा म्हटलं की लगेच डोळ्यासमोर येतो त्याचे दोन मोठे नांगीसारखे अवयव आणि आठ पाय असलेला हा समुद्री जीव, जो विशेषतः समुद्र किनाऱ्यावर, खाडीत किंवा गोड्या पाण्यात सहज आढळतो. मित्रांनो, खेकड्याचे मांस खाण्यासाठी वापरले जाते, तसेच त्यापासून अनेक औषधीय पदार्थही बनवले जातात. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिल्यास खेकडा आपल्या शरीरासाठी एक नैसर्गिक टॉनिक सारखे काम करतो. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की खेकड्यात कोणती जीवनसत्वे आणि खनिजे असतात, तसेच ते आपल्या आरोग्यास कसे फायदेशीर आहेत आणि तेही वैज्ञानिक आधारासह समजून घेऊया. चला तर मग वेळ न घालवता विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण सर्वांनी प्रथिनांचं महत्त्व ऐकलं आहे, पण खेकडा हा त्याचा एक उत्कृष्ट स्रोत आहे. फक्त शंभर ग्रॅम खेकड्यामध्ये सुमारे सतरा ते अठरा ग्रॅम प्रथिने असतात आणि त्या प्रमाणात कॅलरीज फार कमी असतात, फक्त ऐंशी ते नव्वद कॅलरीज असतात. याचा फायदा असा की वजन कमी करणारे किंवा फिटनेसवरती लक्ष देणारे लोकही खेकडा सहज आपल्या आहारामध्ये समाविष्ट करू शकतात. प्रथिने म्हणजेच प्रोटीन हे आपल्या स्नायूंच्या वाढीसाठी आणि दुरुस्ती करण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आपण व्यायाम किंवा खेळ खेळताना आपल्या स्नायूंमध्ये सूक्ष्म ताण येतो, दुखापत होते, ज्यामुळे स्नायूंचं नुकसान होतं. खेकड्यातील प्रथिनांचा योग्य प्रमाणात सेवन केल्यास हे नुकसान लवकर दुरुस्त होते आणि स्नायू मजबूत होतात. मित्रांनो, अमेरिकन जर्नल ऑफ क्लिनिकल न्यूट्रिशनच्या अभ्यासानुसार व्यायामानंतर प्रथिनांचे सेवन स्नायूंच्या पुनर्बांधणीसाठी खूप उपयुक्त आहे आणि त्याच्या वाढीसाठी सहाय्यक ठरते. म्हणून स्नायूंची ताकद वाढवण्यासाठी आपल्या आहारामध्ये खेकड्याचा अवश्य समावेश करावा. मित्रांनो, आता आपण बोलूया मेंदू आणि नसांच्या आरोग्याबद्दल. खेकड्यात व्हिटॅमिन बी ट्वेल्व मोठ्या प्रमाणात असते, जे आपल्या मेंदूसाठी आणि नसांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. व्हिटॅमिन बी ट्वेल्व न्यूरॉन्स म्हणजे मेंदूच्या चेतापेशींचे आवरण तयार करण्यास मदत करते, ज्याला मेलिन शीथ असे म्हणतात. ही मेलिन शीथ मेंदूमधील संदेशाचा वेग वाढवते आणि त्याची कार्यक्षमता सुधारते. जर आपल्या आहारामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी झाला तर स्मरणशक्ती कमी होते, लक्ष केंद्रित करण्यात त्रास होतो आणि मानसिक थकवा यासारख्या समस्या उद्भवू शकतात. जर्नल ऑफ क्लिनिकल न्यूरोलॉजीमधील संशोधनानुसार वृद्धापकाळात व्हिटॅमिन बी ट्वेल्व योग्य प्रमाणात घेतल्यास मेंदूचे कार्य टिकून ठेवण्यास मदत होते आणि न्यूरोलॉजिकल समस्या कमी होतात. याशिवाय व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे लाल रक्तपेशी तयार करण्यास देखील मदत करते, ज्यामुळे रक्ताशय किंवा अनिमिया होण्याची शक्यता कमी होते. त्यामुळे नियमित आणि संतुलित प्रमाणात खेकडा खाल्ल्याने मेंदू आणि नसांची कार्यक्षमता सुधारते, स्मरणशक्ती टिकते, एकाग्रता वाढते आणि एकंदर मानसिक स्वास्थ्य लाभते. मित्रांनो, खेकडा खाण्याचा पुढचा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे खेकडा आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवितो.
खेकडा सेलेनियमचा एक चांगला स्रोत आहे, जे आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे. सेलेनियम हे नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स आहे. थोडक्यात सांगायचे झाले तर आपल्या शरीरात फ्री रॅडिकल्स नावाचे हानिकारक रेणू सतत तयार होतात, जे पेशींचं नुकसान करतात आणि हृदयरोग, वृद्धापकाळ, कर्करोग अशा आजारांना कारणीभूत ठरतात. सेलेनियम या हानिकारक पेशींचा नाश करते आणि पेशींना सुरक्षित ठेवते. मित्रांनो, ॲडव्हान्सेस इन न्यूट्रिशन या जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या अभ्यासानुसार सेलेनियमचा पुरेसे प्रमाणात सेवन केल्यास रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि शरीरातील पांढऱ्या पेशींची निर्मिती सुधारते. म्हणजे नियमित खेकडा खाल्ल्याने आपल्या शरीराला नैसर्गिक संरक्षण मिळते, पेशी टिकतात आणि रोगांपासून लढण्याची ताकद वाढते. यामुळे आपले शरीर तंदुरुस्त राहते आणि आपण संसर्गजन्य आजारांपासून सुरक्षित राहतो. मित्रांनो, खेकड्यामध्ये झिंक आणि कॉपर हे दोन महत्त्वाचे खनिजे देखील भरपूर प्रमाणात असतात, जी आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. झिंक हे रोगप्रतिकारक शक्तीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. हे टी सेल्स नावाच्या पांढऱ्या पेशींच्या निर्मितीसाठी आणि त्यांच्या कार्यासाठी आवश्यक आहे, जे आपल्या शरीरात येणाऱ्या संसर्गांना ओळखून त्यावर प्रभावीपणे प्रतिक्रिया देते. मॉलिक्युलर न्यूट्रिशन अँड फूड रिसर्चमध्ये प्रकाशित झालेल्या अभ्यासानुसार झिंकची योग्य मात्रा शरीरात असल्यास झिंक खोकला आणि इतर संसर्गाचे आजार कमी काळ टिकवतात. याशिवाय कॉपर देखील रोगप्रतिकार शक्तीस मदत करते आणि शरीरात लोहाच्या शोषणास सहकार्य करते, ज्यामुळे ऊर्जा निर्मिती होते आणि थकवा कमी होतो. याशिवाय झिंक आणि कॉपर एकत्रितपणे त्वचा, केस आणि सांध्यांच्या तंतूच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतात. याशिवाय मित्रांनो, खेकड्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड देखील भरपूर प्रमाणात असतात, जे आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड चांगले चरबी म्हणून ओळखले जाते, कारण ही रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल म्हणजेच एल डी एल कमी करतात आणि चांगले कोलेस्ट्रॉल म्हणजे एच डी एल वाढवतात. यामुळे रक्तभिसरण सुधारते आणि हृदय अधिक सुरक्षित राहते. Journal of the American College of the कार्डिओलॉजीमध्ये प्रकाशित अभ्यासानुसार नियमित ओमेगा थ्री फॅटी ॲसिडचे सेवन हृदयविकाराचा धोका कमी करण्यास मदत करते. हे ॲसिड रक्तवाहिन्यांमधील सूज कमी करतात, रक्तदाब संतुलित ठेवतात आणि हृदयाची कार्यक्षमता वाढवतात. मित्रांनो, याशिवाय ओमेगा थ्री फॅटी ॲसिड शरीरातील रक्तस्रावाच्या प्रक्रिया सुधारतात आणि हृदयविकारास कारणीभूत ठरू शकणाऱ्या रक्तगाठींचा धोका कमी करतात. यामुळे हृदयाची काळजी घेणाऱ्यांसाठी खेकडा हा एक नैसर्गिक आणि सुरक्षित उपाय आहे. याशिवाय खेकडा हा कॅल्शियमचा सुद्धा उत्तम स्रोत आहे. मित्रांनो, शंभर ग्रॅम शिजवलेल्या खेकड्यामध्ये साधारण नव्वद ते शंभर मिलीग्रॅम कॅल्शियम असते. हे प्रमाण शरीराच्या दैनंदिन गरजेच्या सुमारे दहा टक्के भाग भागवते. कॅल्शियम हे हाडे आणि दात मजबूत ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक खनिज आहे. त्यामुळे हाडांची घनता टिकून राहते आणि वयानुसार होणाऱ्या हाडांच्या आजारांपासून जसे की ऑस्टिओपोरोसिस पासून संरक्षण मिळते.
मित्रांनो, अन्न म्हणून वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपण जर खेकड्याकडे बघितले तर Journal of Food Composition and ॲनालिसिसमध्ये प्रकाशित झालेल्या संशोधनात नमूद करण्यात आलेले आहे की समुद्र अन्नातील कॅल्शियम शरीराला सहज शोषून घेता येते, कारण त्यात फॉस्फरस, मॅग्नेशियम आणि जीवनसत्व डी यांचे संतुलन असते. मित्रांनो, हे तीन घटक एकत्र येऊन शरीरातील कॅल्शियमचे शोषण वाढवतात. मित्रांनो, याशिवाय खेकड्यातील कॅल्शियम हे स्नायूच्या आकुंचन आणि प्रसारणासाठी, हृदयाच्या गतीसाठी आणि मज्जासंस्थेच्या कार्यासाठी महत्त्वपूर्ण असतो. विशेषतः महिलांमध्ये मासिक पाळीनंतर हाडे कमकुवत होण्याचा धोका वाढतो. अशावेळी आहारामध्ये खेकडा समाविष्ट केल्याने नैसर्गिकरित्या कॅल्शियमचा पुरवठा होतो. त्यामुळे मर्यादित प्रमाणात खेकडा खाल्ल्यास शरीराला नैसर्गिक आणि पचायला सोपा कॅल्शियमचा स्रोत मिळतो. मित्रांनो, खेकड्यात फॉस्फरसचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असते. फॉस्फरस हा आपल्या शरीरातील महत्त्वाचा खनिज घटक आहे आणि कॅल्शियम नंतर शरीरात सर्वात जास्त प्रमाणात आढळतो. फॉस्फरस आणि कॅल्शियम एकत्रितपणे हाडे आणि दात मजबूत ठेवण्यासाठी काम करतात. विशेषतः वृद्धापकाळात जेव्हा हाडांची ताकद कमी होऊ लागते, फॉस्फरसची योग्य मात्रा हाडांना मजबूती देते, दात टिकवते आणि ऑस्टिओपोरोसिस सारख्या आजारांचा धोका कमी करते. मित्रांनो, खेकडा नियमित आणि संतुलित प्रमाणात खाल्ल्याने हे सर्व खनिज शरीराला नैसर्गिक मार्गाने मिळते. याशिवाय फॉस्फरस पेशींना ऊर्जा निर्माण करण्यासाठी मदत करतो, ज्यामुळे शरीरात थकवा कमी होतो आणि एकंदर तंदुरुस्ती टिकते. मित्रांनो, त्यामुळे खेकडा फक्त स्वादिष्ट नाही तर हाडे, दात आणि शरीराच्या ऊर्जा व्यवस्थापनासाठी एक नैसर्गिक खजिना आहे. नियमित सेवन केल्यास हाडे मजबूत राहतात, दात निरोगी राहतात आणि वृद्धापकाळात हाडांची कमजोरी रोखली जाते. तर मित्रांनो, जसे आपण पाहिले की खेकडा हे केवळ स्वादिष्ट जेवण नसून ते एक सुपरफूड आहे. प्रथिनांपासून ते vitamin B twelve, selenium, zinc, copper, omega three पर्यंत त्यात अनेक पोषक तत्व भरलेले आहेत, जे आपल्या स्नायूंपासून ते मेंदूपर्यंत, रोगप्रतिकार शक्तीपासून ते हृदयापर्यंत आणि सर्वांगीण आरोग्यासाठी काम करतात. तर पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही खेकडा खाल तेव्हा लक्षात ठेवा की तुम्ही फक्त एक स्वादिष्ट जेवण खात नाही, तर तुमच्या शरीरातील अनेक आवश्यक पोषक तत्वे देऊन त्याचे दीर्घकाळपर्यंत तुम्ही संरक्षण करत आहात. तर तुमच्या शरीराला अनेक आवश्यक पोषक तत्वे देऊन त्याचे दीर्घकालपर्यंत संरक्षण करत आहात. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी राजेंद्र भोसले पुन्हा तुम्हाला भेटेन याच चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.